हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींनो? I hope की आपण सगळ्याजणी स्वस्त, मस्त आणि आनंदी असालच. तर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे नवीन एका व्हिडिओमध्ये. तर कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेलच <laughs> प्रशिक बाळाची धमाल, मज्जा, मस्ती आणि पाहुण्यांचं स्वागत वगैरे. तर दुसऱ्या दिवशी मी निघणार होती माझ्या सासरी. जास्त दिवस नाही राहिली मी, तीन चार दिवस राहिली. आणि महाशिवरात्री आहे उद्या, पण घरच्यांची इच्छा होती की महाशिवरात्रीपर्यंत थांबावं, पण नाही, आपल्याही काही जबाबदाऱ्या असतात, रिस्पॉन्सिबिलिटी असते, त्यामुळे मी निघाली. तर इकडे निघायच्या आधी आईला ऑर्डर आली होती जेवणाची, पुरी भाजीची, तर त्याचीच तयारी इकडे बहिणी, आई वगैरे सगळे करत होते. आणि श्यामल जी आहे ती जॉबवरनं येऊन <laughs> पुऱ्या लाटायचं काम करत होती. आणि त्यानंतर पुरी भाजी जी ऑर्डर आहे ती दिली. त्यानंतर आई मला नेण्यासाठी काही पुऱ्या लाटून देत होती, मसाला पुरी. आणि आणि चहासोबत खाण्यासाठी एक मेथीचा खाकरा ज्याला आपण म्हणतो पुरी, तर ते सुद्धा आई खूप सुंदर बनवते. त्याचेही ऑर्डर्स आईला भरपूर येतात, तर ते सुद्धा आईने दिलं होतं. आणि इकडे माऊने, <laughs> काजल माऊने बाळासाठी हे सुंदर असं खेळणं आणलं होतं. त्याच्या मावश्या दरवेळेस त्याला गेलं की असं काही ना काहीतरी खेळणी आणूनच ठेवतात, नाही म्हटलं तरी ते ठेवतच असतात ऑलरेडी. तर आमची तयारीसुद्धा झाली होती. आणि त्यानंतर प्रशिक बाळाची घाई असते नेहमी, जेव्हा तो इकडनं माहेरी माझ्या निघायचं असतं तेव्हासुद्धा त्याची अशीच घाई असते की आई चल लवकर गाडी बुक कर. आणि आजही त्याचं असंच होतं की चला पटापट बॅगा घ्या, गा गाडी बुक करा, आम्हाला जायचं आहे. तर तो सगळ्यांच्या मागे लागला होता की माझी पटापट तयारी करा. <laughs> लहान मुलं असेच एक्सायटेड असतात, त्यांना प्रवास करायला खूप आवडत असतं. <laughs> तर मी निघाली होती आणि म्हणतात ना आपण एक दोन दिवस राहिलं तरी आपल्याला खूप छान फ्रेश वाटतं, तर तसं छान वाटलं मला सगळ्यांना भेटून. दिवाळीनंतर मी गेली होती माहेरी माझ्या आणि छान वाटलं. वहिनीसुद्धा होती यावेळेस घरामध्ये, तर मस्त वाटलं सगळ्यांना भेटून. त्यानंतर मी घरी निघाली आणि बऱ्याच ताईंचे कमेंट येत आहेत की <laughs> तुझं रुटीन व्हिडिओ जे आहे ते आम्ही मिस करत आहोत, रुटीन व्हिडिओज जे आहे ते लवकर टाक. तर हो ताईंनो, तुम्हाला आता येणाऱ्या व्हिडिओमधनं माझे रुटीन व्हिडिओज, त्याचबरोबर किचन जे आहे ते सुद्धा मी थोडंसं वेगळं मेकओव्हर करणार आहे. तर बरेचसे छान छान व्हिडिओज तुम्हाला बघायला भेटणार आहेत आता येणाऱ्या व्हिडिओमधनं. तर प्लीज चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि असे छान छान व्हिडिओ बघत राहा आणि छान छान कमेंटसुद्धा <laughs> करत राहा, जेणेकरून माझासुद्धा आत्मविश्वास वाढेल आणि मलासुद्धा वाटेल की अजून छान छान व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येऊ. तर इकडनं आता आम्ही निघालो होतो. <laughs> सगळ्यांचे आशीर्वाद वगैरे आम्ही घेतले, बाळाने सुद्धा सगळ्यांचे आशीर्वाद घेतले आणि त्यानंतर आम्ही निघालो.
तर प्रवासामध्ये खूप छान अशी झोप काढली बाळाने आणि जसं आमचं घर जवळ आलं तसं तो अचानक उठला <laughs> आणि त्यानंतर त्याचे काका, बाबा, आजी सगळ्यांना छान मिठी मारली त्याने आणि खूप वर्षांनी भेटत आहो असं तो सगळ्यांना भेटत होता. आणि त्यानंतर हे मनी प्लांट मी आईकडनं आणलेलं आहे, तर ते आधी मी बॉटलमध्ये लावलं आणि जो काही खाऊ आईने दिला होता तर तो सगळा मी डब्यामध्ये भरून ठेवला. त्यानंतर संध्याकाळची देवपूजा वगैरे, त्यानंतर जेवण. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा आजचा व्हिडिओ कसा वाटला? I hope की तुम्हाला हा आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज छान छान कमेंट्स करा, लाईक करा, शेअर करा आणि आपण अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया लवकरच. बाय.